Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Belgaum मध्ये घडत असलेल्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर माळमारुती पोलीस स्थानकाच्या पोलिसांनी केलेल्या कारवाईत एका आंतरराज्य चोराला अटक करण्यात आली आहे. नागराज सुभाष कचेरी कमलापूर, राहणार गुलबर्गा उर्फ नवीन घरकुल कुंभारी, राहणार सोलापूर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने केलेल्या चोरीच्या घटना उघड झाल्या आहेत. त्याने त्याच्या मित्रांसह कारवर प्रेस असे लिहिले होते. यावरून त्याची चौकशी केली असता सर्व प्रकार उघड झाला आहे. अटक केलेल्या आरोपीने महांतेशनगर, अंजनेयनगर व शिवबसवनगर येथे चोरी केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून दहा लाखांचे सोने व एक एक्सयूव्ही कार असा सुमारे दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यासह त्याचे साथीदार देखील चोरीच्या घटनांमध्ये सहभागी होते. मात्र सध्या ते फरार असून त्यातील हुसेन उर्फ सागर गायकवाड, अमूल आणि केत्या अशा तिघांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने केलेल्या या कारवाईचे पोलीस आयुक्त इडा मार्टिन यांनी कौतुक केले आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या गुंतवणुकीविरोधात Belgaum त शेतकरी व कामगार संघटनांच्या संघटनेने जोरदार आंदोलन केले. Belgaum त कर्नाटकातील विविध संघटना, शेतकरी संघटना, कामगार संघटना, अंगणवाडी सेविकांच्या संघटना, सी I टीसह अनेक संघटनांच्या नेतृत्वाखाली संयुक्त आंदोलन छेडून राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत बहुराष्ट्रीय कंपन्यांना संधी देणाऱ्या सरकारविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. Belgaum शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी, वाढलेली वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी शहरात अनेक ठिकाणी उड्डाणपुलाची निर्मिती करण्यात आली. यापैकीच एक असणारा जुन्या पी बी रोडलगत असलेला उड्डाणपूल. या उड्डाणपुलाच्या निर्मितीपासून सर्व्हिस रोडवर पाणी साचत असून याचा फटका येथील रहिवाशांना आणि प्रामुख्याने व्यावसायिकांना बसत आहे. पावसाळ्यात तरी समस्या डोकेदुखी ठरत असून पुलाच्या अशास्त्रीय बांधकामामुळे सर्व्हिस रोडलगतच्या दुकानांमध्ये पाणी तुंबून लाखोंचे नुकसान होण्याचे प्रकार वाढले आहेत. ओल्ड पी बी रोडवरील ही समस्या गेल्या अनेक वर्षांपासून अशाच परिस्थितीत असून या समस्येकडे गांभीर्याने लक्ष पुरवून सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी येथील व्यावसायिक आणि नागरिकातून होत आहे.
आपल्या पर्यावरणाच्या साखळीत सापालाही महत्त्वाचे स्थान असल्यामुळे त्याचे संरक्षण झाले पाहिजे. सापाबद्दलचे भय, अंधश्रद्धा, अज्ञान आणि गैरसमज दूर झाल्यास साप हा मनुष्याचा मित्र होण्यास वेळ लागणार नाही. त्याचप्रमाणे महिलांनीही सर्पमित्र बनण्यास पुढाकार घ्यावयास हवा, असे मत आनंद आणि शिवानी चिट्टी या सर्पमित्र दाम्पत्याने व्यक्त केले. नागपंचमी सणानिमित्त आज गुरुवारी सापाबद्दल जनजागृती करण्याच्या उद्देशाने ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी आनंद चिट्टी यांनी सापाबद्दलचे भय, अंधश्रद्धा, अज्ञान आणि गैरसमज दूर होऊन वेगाने सापाला आपला मित्र बनवायचे असेल तर प्रामुख्याने महिलांनी पुढाकार घेणे अधिक गरजेचे असल्याचे सांगितले. रायबाग तालुक्यातील पालगावी ग्रामस्थांनी बार आणि रेस्टॉरंटला विरोध करत बार आणि रेस्टॉरंटची परवानगी रद्द करावी अशी मागणी केली आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून गावात बार आणि रेस्टॉरंट नसावे यासाठी ग्रामस्थांचा विरोध सुरू असून काही नेत्यांनी बार आणि रेस्टॉरंटला परवानगी दिल्याची माहिती मिळाली आहे. याविरोधात ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून बार आणि रेस्टॉरंटची परवानगी रद्द करावी अशी मागणी केली आहे. पालगावी हे गाव सुरुवातीपासूनच धार्मिक कार्यासाठी ओळखले जाते. या ठिकाणी बार आणि रेस्टॉरंट उघडू नयेत अशी मागणी गेल्या पंधरा वर्षांपासून नागरिक करतच असून आता पुन्हा यासाठी परवानगी देण्यात आल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. कापूस उत्पादनात भारत स्वयंपूर्ण व्हावा यासाठी कापसावरील सध्याचा ए पी एम सी उपकर आणि जी एस टी हटवावा अशी मागणी भाजपचे राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी यांनी केली. राज्यसभेत बोलताना इराण्णा कडाडी यांनी परदेशातून कच्चा कापूस आयातीवर बंदी घालावी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्याबरोबरच कापसाशी संबंधित चार हजार लघुउद्योग, तीन हजार सूतगिरण्यांसह देशांतर्गत कापड उद्योगाला संरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी केली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाच्या कांस्यपदक विजयाच्या स्मरणार्थ हॉकी Belgaumने एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. Belgaum शहरातील धर्मवीर संभाजी चौकात हा कार्यक्रम झाला. सकाळी अकरा वाजता Belgaumचे ऑलिम्पिक हॉकीपटू श्री बंडू पाटील यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या निमित्ताने शंभर किलो मिठाईचे वाटप करण्यात आले आणि विजयाचा जल्लोष करण्यात आला. जिल्हा हॉकीचे सचिव श्री सुधाकर चाळके आणि राज्य प्रशिक्षक श्री उत्तम शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित करताना जिल्हा प्रशासनाने Belgaumत राष्ट्रीय हॉकी खेळाचा प्रचार व उन्नती करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन केले. या कार्यक्रमास पूजा जाधव, विनोद पाटील, मनोहर पाटील, नामदेव सावंत, अश्विनी बस्तवाडकर, विकास कलघटगी, संजय शिंदे, दयानंद कारेकर, संतोष दरेकर, श्रीकांत आसगावकर, संभाजी पवळे, गणपत गावडे यांच्यासह दत्तात्रय जाधव आणि खानापूर हायस्कूलच्या मुलींच्या हॉकीपटूंसह हॉकीचे हितचिंतक आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात पाऊस ओसरल्याने Belgaum जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील पूर परिस्थितीचा धोका तूर्तास टळला असला तरी पुढील आठवड्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. महाराष्ट्रातील कोयना वारणा जलाशयातून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील नदीकाठी पूरसदृश्य परिस्थिती ओढवली होती. मात्र गेल्या चार दिवसात पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याने Belgaum जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील पूरपरिस्थितीचा धोका तूर्तास टळला होता.
Belgaum मधील हिडकल आणि मलप्रभा जलाशय नव्वद टक्के भरल्यामुळे पुन्हा Belgaum जिल्ह्यातील नदीकाठच्या ग्रामस्थांना पुराची भीती भेडसावत असून मुसळधार पाऊस सुरू झाला तर जलाशयातून पुन्हा पाण्याचा विसर्ग सुरू होईल आणि यामुळे नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Belgaum तालुक्यातील नावगे येथील स्नेहम इंटरनॅशनल कारखान्यात झालेल्या आग दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना कायमस्वरूपी नुकसान भरपाई, जखमींना चांगले उपचार तसेच योग्य मोबदला मिळावा या मागण्यांचे निवेदन सीटू संघटनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. आज सीटू संघटनेच्या वतीने छेडलेल्या आंदोलनात उपरोक्त मागण्या करण्यात आल्या असून सदर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना आंदोलकांनी आग दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना भरपाई द्यावी तसेच आगामी काळात असे अनर्थ घडू नयेत यासाठी सर्व कारखान्यांना खबरदारी घेण्याचे आदेश कामगार अधिकाऱ्यांनी द्यावेत, कामगारांना सुरक्षित आणि दर्जेदार उपकरणे द्यावीत अशी मागणी त्यांनी केली. यावेळी सीटूचे जैने खान, जी व्ही कुलकर्णी, मंदा नेवगी यांच्यासह अनेकांनी आंदोलनात सहभाग घेतला. विजयपूरमध्ये गुरुवारी झालेल्या भीषण अपघातात वकिलाचा जागीच मृत्यू झाला असून सदर अपघाताचे C C T V footage समोर आले आहे. विजयपूर शहरात काल रवी मेलिनकेरी नामक व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाला. पेशाने वकील असणाऱ्या रवी मेलिनकेरी यांना कारने तब्बल दोन किलोमीटरपर्यंत फरफटत नेले असून या भीषण अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास सुरू केला आहे. लोंढा वास्को लोहमार्गावरील दूधसागर ते सोनवणेच्या मध्ये मालवाहू रेल्वेचे सोळा डबे घसरले आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र रेल्वे मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. दूधसागर ते सोनवणे या मार्गावरील पंधरा नंबर बोगद्याजवळ ही दुर्घटना घडली. वास्को येथून तोरंगळ होसपेट येथील जिंदाल कंपनीला कोळसा घेऊन निघालेल्या मालवाहू रेल्वेचे सोळा डबे येथील लोहमार्गावर घसरले. त्यामुळे या मार्गावरील सर्व रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. या घटनेमध्ये येथील लोहमार्गाचे देखील नुकसान झाले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.